छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी. मित्रांनो, आज निवडणुकीला आता सहा दिवस राहिलेले. फार मोठी जबाबदारी आपल्या सर्वांवरती आहे, कारण आता आपल्याला पाटण विधानसभा मतदारसंघाला एक सकारात्मक दृष्टिकोन समोर ठेवून एक शाश्वत विकास हा आपल्या विधानसभा मतदारसंघामध्ये जिवंत ठेवण्याची ही लढाई आहे. माझ्या आधीच्या वक्त्यांनी या ठिकाणी बरेचसे विषय स्पर्श केलेले आहेत, ज्या विषयांमुळे आज महाराष्ट्रामध्ये आपला विधानसभा मतदारसंघ बदनाम झाला. या महाराष्ट्राला गद्दारी काय असती ते दाखवून दिलं गेलं. खोक्यांची निर्मिती झाली, मलिदा गँग प्रायव्हेट लिमिटेड कंपनीची निर्मिती झाली, टक्केवारीची निर्मिती झाली, भ्रष्टाचाराची निर्मिती झाली. मग या ठिकाणी उल्लेख झाला, शेकडो बारची निर्मिती झाली. मित्रांनो, एकीकडे पाटण तालुक्यामध्ये विकास करत असताना दादांच्या माध्यमातून या डोंगरामध्ये प्रत्येक गावा वस्तीमध्ये शाळेची निर्मिती झाली. त्या शाळांमध्ये शिकवायसाठी शिक्षक कमी होते, त्यामुळे महाराष्ट्रामध्ये पहिल्यांदा डोंगरी शिक्षक ही संकल्पना दादांच्या माध्यमातून सुरू झाली आणि आपला युवक, आपली बाळ ही शिकायला सुरुवात झाली. पण दुसरीकडे काय चाललंय आज? आज कशाची निर्मिती चालली आहे? मग या ठिकाणी बघितलं, या लोकांची संख्या आता वाढणार आहे जर आज आपण थांबवलं नाही तर. आता गुरुंनी बहुतेक पार्सल तिकडे टाकलं बहुतेक. परंतु मित्रांनो, ही विचार करण्यासारखी गोष्ट आहे. आज आपल्याला ठरवायचंय की आपल्याला आपला युवक हा सुशिक्षित पाहिजे, शिकलेला पाहिजे, सुसंस्कारी पाहिजे का अशा पद्धतीने वागणारा पाहिजे, हे माता भगिनींनी ठरवायचंय. आज तालुक्यामध्ये एकीकडे ही एक वेगळी संस्कृती ही सुरुवात झालेली आहे, दुसरीकडे शेतकऱ्यांचं नुकसान जे होतंय या संदर्भात गेल्या दहा वर्षे कुठलीही उपाययोजना या मंडळींनी केलेली नाही. ऊसाच्या संदर्भात तर सांगायची गरजच नाही. गेले दहा वर्ष झाले तीनशे चारशे रुपये बापू आपल्याला कमी मिळतात. कधी शेतकऱ्यांचे डोळे उघडणार आहेत? सोयाबीनच्या संदर्भात उल्लेख झाला, आपल्या डोळ्यासमोर इथं सहाशे सातशे रुपये क्विंटलला आपली लूट चाललेली आहे आणि तरी सुद्धा लोकप्रतिनिधी आपले गप्प आहेत.
एकीकडे शेतकऱ्यांचं जंगली प्राण्यांकडून आपलं नुकसान व्हायचं थांबलेलं नाहीये. एकीकडे आपण भांडतोय की बाजार भावाप्रमाणे आपली नुकसान भरपाई मिळाली पाहिजे. एकीकडे आपण भांडतोय की आपला आपल्या बांधावरती वन खात्याने येऊन पंचनामे केले पाहिजे. आपल्याला दारोदारी फिरायची आपल्यावरती वेळ आली नाही पाहिजे. आणि लोकप्रतिनिधी इकडे काय लक्ष द्यायला तयार नाहीये. गेले पाच वर्षात या संदर्भात या, या महाशयांनी विधानसभेमध्ये असू देत किंवा पालकमंत्री असू देत, शेतकऱ्यांच्या नुकसानीच्या संदर्भात कधीही काही प्रश्न उपस्थित केलेला नाहीये, कधी बैठका घेतल्या नाहीयेत. आज बैठका फक्त होतात हे कॉन्ट्रॅक्टरांच्या होतात. आज बैठका विकास कामांसाठी होत नाहीयेत, हेही आपण आता लक्षात घेतलं पाहिजे. महागाईची काय अवस्था ही आपल्या सर्वांना माहित आहे. तेलाचे दर आता सतराशे रुपयावरनं बावीसशे रुपयावरती गेलेत. विजेचे बिल हे आता वाढून आलेला सुरुवात झालेली आहे गेले दोन तीन वर्षामध्ये. खताची गोणी गेल्या पाच वर्षामध्ये पन्नास किलोवरनं चाळीस किलोवर कधी आली कुणाला समजलं नाही. सातशे आठशे रुपयावरनं मिक्सर सतराशे आणि अठराशे रुपयावरती गेलं. या संदर्भात ही मंडळी कोण बोलायला तयार नाहीयेत. आणि अशा प्रकारे विकासाच्या नावाखाली लोकांची लूटमार ही सुरू झालेली आहे. ही मित्रांनो आता आपल्याला थांबायला पाहिजे. ही आज आपण जर थांबवली नाही तर हे आपल्याला आपल्या अंगावर कापड सुद्धा शिल्लक ठेवणार नाहीत. आजच्या परिस्थितीमध्ये एकीकडे हे दोन हजार नऊशे कोटी रुपये आणायचं आणलाय विकास म्हणून जाहीर करतात, मुख्यमंत्र्यांना आणतात, कार्यक्रम घेतात, परंतु दुसरीकडे जर स्वतःनी जर एवढं काम केलंय, स्वतःनी जर एवढा विकास केलाय तर या मतदारसंघामध्ये बुरशी आलेले लाडू का वाटतंय? या मतदारसंघामध्ये प्रत्येक मंडळाला दहा किलो साखर का वाटतंय? टी शर्ट का वाटतंय? पेढ्याची पाकिट का वाटतंय? फोटो असणाऱ्या पिशव्या का वाटतंय? याचाही विचार मित्रांनो आता केला पाहिजे. मित्रांनो, जसा नेता असतो तसा कार्यकर्ता असतो. आमच्या कार्यकर्त्याला दहा वेळा म्हणलं बोल रेटून बोल, काय पण खोटं बोल, खोटे आश्वासन दे, तरी आमचा कार्यकर्ता कधी खोटे आश्वासन देत नाहीये.
खोटं बोलायला तयारच नाहीये, रेटून बोलायला तयारच नाहीये. परंतु इथं एक उदाहरण मी देतो. गेल्या आठवड्यामध्ये या ज्या पिशव्या फोटोच्या वाटल्यात त्या दहा अकरा पिशव्या आम्ही गोळा केल्या आणि या पिशव्या गोळा केल्यानंतर समजलं की अकरा पैकी फक्त दोन पिशव्यांमध्ये साड्या होत्या. नऊ पिशव्यांमधल्या साड्या सुद्धा त्यांच्या कार्यकर्त्यांनी मलिदा हाणला होता. म्हणजे जे वाटायला देतात त्याच्यात सुद्धा एक मलिदा हाणतात. म्हणजे एक लक्षात ठेवा, पाटण विधानसभा मतदारसंघामध्ये राजकारण कुठल्या स्थळावरती गेलेलं आहे. आज अमित शहा येणार आहेत आपल्या समोर. दोन तीन दिवसानंतर पैसा येणार आहे, दारू येणार आहे, काळ्या पिशव्या येणार आहेत. एकच सांगायचं की हा हरामचा पैसा आहे, हा चोरीचा पैसा आहे, हा पचणार नाही, घेऊ नका. परंतु जर कुणी घेतलं तर त्याला सांगायचं आता घेतलंय तर आता खा पी, परंतु मत इकडं दे, हे आपल्याला सांगितलं पाहिजे. आज दोन हजार नऊशे कोटी रुपये आणले म्हणून तुम्ही जाहीर करताय. मित्रांनो, एकीकडे धरणांची कामं अपुरी आहेत, पुनर्वसनाचे प्रश्न अपुरी आहेत, मुलांना रोजगार नाहीये. गेल्या दहा वर्षात रोजगार निर्मितीच्या संदर्भात त्यांनी कुठलंही ठोस पाऊल उचललेलं नाहीये. उलट रोजगार निर्मिती केलेली आपण जे प्रकल्प उभा केले होते ते बंद पाडण्याचं काम यांच्या हातून होतंय. बोटिंग बंद केलं, नेहरू गार्डनची काय अवस्था ही आपल्याला माहित आहे. एकही नवीन प्रकल्प उभा उभा केलेला नाहीये. कारखान्याच्या संदर्भात जर बोलायचं झालं तर दहा वर्षापूर्वी जेवढे कामगारांची संख्या होती ती संख्या आता पन्नास टक्क्याच्या पेक्षा कमी झालेली आहे. हे मी बोलत नाहीये, त्यांच्या अहवालामध्ये हे दिलेलं आहे. अशा प्रकारे रोजगार निर्मितीच्या संदर्भात सुद्धा या मतदारसंघामध्ये या लोकप्रतिनिधी उदासीनता दाखवलेली आहे. मग अशा लोकांना आपल्याला पुन्हा मत द्यायचं का आपण, हे आपण ठरवायचंय. आपल्या तरुण पिढीच्या भविष्यासाठी आपण हे ठरवायचंय. आज आपण अपक्ष म्हणून लढतोय, आपल्याला कुणी स्टार प्रचारक नाहीये. आपली काय स्टार प्रचारकाची सांगता सभा आता इथं होणार नाहीये. आता आपले स्टार प्रचारक म्हणजे तुम्हीच. प्रत्येक जणांनी लक्षात ठेवा की स्वाभिमानाचे स्टार प्रचारक तुम्ही आहात, सत्यजित पाटणकर हे तुम्ही आहात आणि तुम्ही तुमच्यासाठी लढताय हे आपण लक्षात ठेवूया. पहिल्यांदा हे मंडळी लोकांसमोर गेले तेव्हा एक संधी द्या म्हणून गेले. आपलं काम चांगलं होतं तरी सुद्धा काही मंडळींनी यांना संधी दिली. आज मित्रांनो आपण लोकांसमोर जायचंय की दहा वर्ष तुम्ही आता त्यांना संधी दिलेली आहे, आता आम्हाला पण संधी द्या, कारण ह्यांनी आता बरेच पराक्रम महाराष्ट्रात गाजवलेले आहेत.
आज हा कलंक आपल्याला धुवून काढायचा आहे. या दृष्टीने तुम्ही आम्हाला संधी द्या. विकासाची चिंता करू नका मित्रांनो, आपण अपक्ष आहोत. जो कोण आपल्या मतदारसंघाला जास्त निधी देईल त्याच्या मागं उभं राहायचं. आपण लोकांचे प्रश्न सोडवण्यासाठी आपण उभं राहायचं. या दृष्टीने आपण काम करूया. आपल्या सर्वांना माझी विनंती आहे की सभा संपल्यानंतर आता आपापले पोलिंग बूथ, आपापले गाव आता सोडू नका. कारण तुम्ही जर गावातनं बाहेर निघाला तर हे पुन्हा गावात घुसतील आणि दारू मटणं वाटायला हे आता सोकावलेली आहेत. त्यांना आता माहीत झालेलं आहे कुठं काय द्यायचंय. पण एक लक्षात घ्या, ही जर परिस्थिती नाही बदलली तर ह्यांचीच भाषणं ऐकण्याची वेळ येणार आहे. त्यामुळे माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे की सत्यजित पाटणकर सोडा, परंतु तालुक्यातल्या राजकारणाला एक चांगली दिशा, सुसंस्कृत दिशा देण्यासाठी आपल्याला हे परिवर्तन घडवून आणलंच पाहिजे. तो जर आपण आणलं नाही तर महाराष्ट्रामध्ये आपल्याला मान वर करून जाता येणार नाही. तालुक्याच्या बाहेर आपल्याला मान वर करून जाता येणार नाही. कारण तालुक्याच्या बाहेर असं चित्र आहे की ह्याला कधी घरी घालवता तुम्ही म्हणून आपल्या मागे लागलीत लोक. आज आपल्याला दाखवून द्यायचंय की आपला स्वाभिमान जिवंत आहे. धनशक्तीच्या विरोधात आपली जनशक्ती जागरूक आहे. महाराष्ट्राला दाखवून देऊया की पाटण तालुक्यातील मतदार हा गुलामगिरीला आणि आमिषाला भुलणारा नाहीये. हा स्वाभिमानी मतदार आहे आणि स्वाभिमानाच्या नावाखाली स्वाभिमाना मला धरून आपण या निवडणुकीचा गुलाल हा मल्हारपेठ आणि मारुल हवेतील लोक त्यांचा सिंहाचा वाटा या गुलाला असणार आहे असं आपण दाखवून देऊया. एवढीच या ठिकाणी मी आपल्या सर्वांना मी विनंती करतो. थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.